हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. मी अंकिता तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आम्हाला जायचं होतं डीमार्टला, पण आणि ट्युशन पण जी माझी संध्याकाळची होती, तर मी मुलांना सांगितलं होतं की सकाळीच या, म्हणजे दहा साडेदहाच्या दरम्यान या. तर टिफिनला तर सुट्टी होतीच, पण म्हटलं लेट उठलो तर मग बाकीची सगळी कामं तशीच पेंडिंग राहणार आणि डीमार्टला जायचं होतं. सो म्हणजे जाऊन आम्हाला लवकर यायचं होतं दुपारनंतर. सो म्हटलं आधी लवकर उठून सगळं काम आवरून घेऊया. मग लेट उठलं की मग परत सगळी कामं तशीच राहतात आणि मग मग गडबड होते. सो म्हटलं आधी उठून पटपट स्वयंपाक वगैरे बनवून घेऊया, कारण मेन म्हणजे काय, मुलं साडेदहाला येणार होती ट्युशनची. सो मला स्वयंपाक करून घेणं मस्टच होतं, कारण मग साडेदहा ते साडे अकरा साडेबारापर्यंत ट्युशन चालली तर मग परत स्वयंपाक कधी बनवायचा, जेवायचं कधी, परत भावार्थचं पण खाणं पिणं बघायला लागतं आणि मग त्याच्यानंतर डीमार्टला जाणं असं होणार होतं. सो म्हटलं म्हणजे ट्युशन झाल्यानंतर मला जेवण करायला भेटेल की नाही भेटेल हे सांगू शकत नाही, आणि तेवढी गडबड करून करण्यापेक्षा म्हटलं जेवण वगैरे बनवूया आणि म्हणजे जेवढं आवरता हो येईल तेवढं आवरायचं साडेदहापर्यंत, आणि मग नंतर बाकीचं जे काही उरलं असेल काम ते साडेबारानंतर जरी क केलं तरी चालेल. तर अशा हिशोबानेच मी मग थोडं लवकर उठले. भावार्थ माझ्यासोबतच उठला होता आणि त्याची काम मी करताना त्याचं मध्ये मध्ये चालूच होतं. सो मिस्टर तर अजून झोपले होते, मग त्यांना सुट्टी होती म्हणून मग मी काय त्यांना उठवलं नाही, म्हटलं झोपू दे तोपर्यंत बाकीचं थोडंफार तरी काम आवरून घेऊया. मग आधी मी चपातीच बनवायला घेतल्या, म्हटलं नाश्ता बनवत बसण्यापेक्षा चपातीच बनवूयात, म्हणजे चहासोबत पण चपाती खाता येईल आणि जेवणासाठी पण चपाती होऊन जातील. सो मग मी आधी चपातीच बनवायला घेतल्या आणि मग नंतर चहा वगैरे घेऊन म्हटलं बाकीचं करता येईल. सो ह्या हिशोबानेच आधी म्हणजे ॲटलिस्ट स्टार्ट तरी करूया म्हणून मग फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे झाली, पूजा करून मग लागले कामाला. ॲक्च्युली ट्युशन संध्याकाळी सात सातलाच होती, पण बाहेर जायचं होतं आणि यायला उशीर झाला तर म्हणून मग मी मुलांना म्हटलं की सकाळी लवकरच या, आणि त्यांना पण बरं की म्हणजे सकाळी येऊन गेले की त्यांना पण दिवसभर आपलं खेळायला वगैरे थोडा टाईम भेटतो, म्हणजे फ्री होतात ती. आणि संध्याकाळी असले की मग कसं दिवसभर खेळणं हे वगैरे होतं, परत मग ते यायला कंटाळतात. मग म्हटलं चला सकाळीच या. सो मग ते त्यांना सांगितलं होतं साडेदहाच्या दरम्यान या. सो ते साडेदहाला येणार होते.
लास्ट टाईम आम्ही डीमार्टला गेलो होतो तर भावातला घेऊनच गेलो होतो, पण मागच्याला काय झालं, त्याला काय माहिती कम्फर्टेबल वाटलंच नाही आणि तो रडायलाच चालू झाला. तिथं रडायलाच चालू केलं त्यांनी, गर्दी बघून का काय माहिती, पण क्रँकी झाला एकदम आणि रडायला चालू केलं. सो मग मिस्टरांनी त्याला बाहेर घेऊन म्हणजे बाहेरच घेऊन बसले ते आणि मग मी आणि माझ्यासोबत मम्मी होती माझी. सो आम्ही दोघींनीच म्हणजे सगळं साहित्य ख घेतलं. खरं तर तो जेव्हा रडायला चालू केला त्यावेळेला माझं म्हणजे लक्षच लागत नव्हतं, म्हणजे काय घ्यायचं काय नाही हे समजतच नव्हतं. काय सारखं त्याचं ते मनात त्याचाच विचार येत होता. म्हणजे बाहेर जरी घेऊन बसले असले हे तरी त्यांच्यासोबत त्यांच्याजवळ राहिला की नाही आणि खूप रडत असला तर असंच सारखं वाटत होतं. मग मी सारखं मध्ये मध्ये फोन करून विचारत होते की झोपलाय का किंवा शांत झालाय का, आता रडायचं थांबलंय का असं. म्हणजे ते खरेदी करताना किंवा शॉपिंग करताना तिकडं लक्षच लागत नव्हतं, सारखं त्याच्याकडेच लक्ष लाग ला ये जायचं. मग ह्या वेळेला पण मग तोच विचार यायचा की घेऊन तर जातोय, प्लॅनिंग तरी केलं जायचं, पण आज पण तसंच झालं तर, आणि शॉपिंग म्हणजे तेवढी खरेदी झाली तर बरं, नाही तर उगाच टाईम वेस्ट होणार, घेऊन जायचं की नाही की मी एकटीच जाऊ, असं ह्या ह्याच्यातच चालू होतं. पण मग हे पण म्हणाले की बघू एकदा ट्राय करू, म्हणजे सवय तरी व्हायला पाहिजे त्याला, म्हणून मग आम्ही घेऊन जायचं ठरवलं. सो चपाती झाल्या आणि मग मी चहा पण बनवला. तोपर्यंत मिस्टर पण उठले होते, ते पण फ्रेश झाले आणि मग दोघांनी आम्ही चहा चपाती घेतली. भावात पण मध्ये मध्ये त्याचं चालूच असते आणि त्याचं कसं आहे, आम्ही जेवायला बसलो चहा प्यायला बसलो की आम्ही जे खातो आहे ते त्याला पाहिजेच असते. ते नाही दिलं की तो अजिबात शांत बसत नाही. मग भाकरी असू दे किंवा चपाती असू दे किंवा जेवताना थोडा भात असू दे, हे सगळं ह्यातलं सगळं त्याला द्यायला लागतंच आणि मग तो खातो पण. पण मग कसं होतं आहे, मीठ वगैरे साखर असते किंवा मीठ असतं, सो त्याला द्यायला थोडं हे म्हणजे मीठ देत नाहीत ना, वर्ष अजून त्याला झालेलं नाही. सो मग भाकरी आणि चपाती आम्ही देतो त्याला खायला आणि ते तेवढं खायला दिलं की तो एंगेज राहतो आणि मग हे ओढ ते ओढ असं काही करत नाही. आणि <laughs> सगळ्याच मुलांचं असं होतं म्हणा, ती सवय असायला पाहिजे ॲक्च्युली, म्हणजे त्यांना खायची पण सवय लागते आणि मग त्यांना जे आपण खायला देतो ते असं खातात ती, असं काय मग किरकिर वगैरे करत नाहीत. सो मग त्याला पण तीच सवय. आम्ही मग खायला जेवायला बसलो की हमखास आम्ही त्याला घेऊनच बसतो, कारण आपण जर त्याच्यासोबत जेवलो तर त्याला पण ती सवय लागून जाते खायची. सो मग आम्ही त्याला जेवायला बसताना घेऊनच बसतो सोबत आणि तो खातोही, त्याच्यामुळं काय त्याचं एवढं टेन्शन नाही आहे. आणि झालं मग चहा वगैरे झाला आणि मग नंतर मग मी भाजी बनवायला घेतली. सिमला सिमला मिरचीची भाजी बनवायची होती आणि भाजी चिरून मी आदल्या दिवशीच ठेवली होती, कारण जे प्लॅनिंग होतं ते आदल्या दिवशी आम्ही करूनच ठेवलं होतं. सो थोडंसं असं मग पूर्वतयारी असली किंवा टाईम मॅनेजमेंट पाहिजे असला, करायचा असला की मग थोडंफार आपल्याला आधी प्लॅनिंग करावंच लागतं, त्याच्याशिवाय होत नाही. कारण शनिवार म्हटला की आपलं उठणं वगैरे थोडं लेटच असतं आणि थोडा आळस हा असतोच, कारण टिफिन नसतो, बाकी काही करायचं नसतं जास्त. सो कामं रोजच्यापेक्षा डबल असतात हे मात्र खरं आहे, पण उठायला लेट झाला की बाकीच्या सगळ्या कामाला लेट होऊन जातो. सो मग मी आदल्या दिवशीच थोडं प्रिपरेशन करून ठेवलंच होतं आणि आणि प्लॅनिंग केलं होतं की बाबा असं असं करायचं, असं असं ह्या वेळेत हे आवरायचं आणि जेव जेवण वगैरे मग ह्या टायमिंगला बरोबर निघायचं. म्हणजे त्या त्या टायमिंगला निघायचं असं ठरवलं की मग एक पंधरा वीस मिनटं का होईना, थोडंफार मग म्हणजे मागं पुढं होतं, पण वेळेत आपलं बऱ्यापैकी होऊन जातं काम. सो मग आदल्या दिवशी आम्ही असं मॅ म्हणजे मी तरी असा प्लॅन केला होता. सो त्यानुसारच सगळं होत होतं. भाजी झाली, भाजी शिजूपर्यंत म्हटलं जी थोडीफार भांडी उरली होती चहाची आणि चपातीची वगैरे ती धुवून घेऊया, कारण परत मग ती थोडी भांडी आणि परत मग जेवल्यानंतर जी जेवढी होतील ती भांडी असं पूर्ण ते सिंक भरून जातं आणि परत मग तो ढीग बघितला की मग आपल्यालाच टेन्शन, अरे बापरे एवढी भांडी परत घासायची आहेत. म्हणून म्हटलं आधी थोडी थोडी घासून स्वच्छ करून ठेवूया. आणि ॲक्च्युली माझी हीच सवय आहे की मी जेवण बनवताना जी जी थोडी थोडी भांडी पडली असतील तर ती त्या त्या वेळेला मी धुवून टाकते. भाकरी पण बनवल्या तर जी परात आहे किंवा जे ताट असतं आपलं ते मी भाकरी झाल्या की तिथल्या तिथं वॉश करूनच ठेवते, म्हणजे परत मग ते जास्त लोड वाटत नाही आपल्याला. सो मग मी जशी जशी भांडी पडत जातील तसे स्वयंपाक बनवत बनवत मी थोडं थोडं क्लीन करतच जाते, म्हणजे थोडा लोड कमी होतो. आता इथं माझी भाजी वाफेवर थोडी शिजली होती, आता मला फक्त ग्रेव्ही बनवायची होती, म्हणून मग मी त्याच्यात पाणी टाकलं आणि नंतर मग थोडंसं दाण्याचं कूट आणि गूळ वगैरे टाकून मग मी ते शिजायला देणार होते. उकळी फुटली की माझी भाजी तयार होणार होती. भाजी होऊपर्यंत म्हटलं बाकीचं सगळं आवरून घ्यायचं होतं. आता कपडे आणि हां कपडेच बाकी होते. साईड बाय साईड मग मी कुकर पण लावून घेतला. म्हटलं डाळ भात पण होऊन जाईल, डाळ काय मग जेवणाच्या वेळेला फोडणी दिली तरी चालेल. ऑलमोस्ट सगळं आवरत आलंच होतं. मग नंतर साडेदहाला ट्युशनची मुलं आली, मग मी ट्युशन घेतली. ते बा साडेबाराला मुलं गेलीत. त्याच्यानंतर आम्ही जेवलो आणि थोडी विश्रांती घेतली. भावातला पण थोडं खाऊ पिऊ घातलं, थोडं झोपवलं, फ्रेश होऊ दे म्हटलं थोडं, आणि मग फ्रेश होऊन मग आम्ही पण निघालो.
तर डीमार्टवरून जस्ट घरी आलो आहे. जवळजवळ आम्ही किती चार साडेचारला गेलो होतो आणि आता परत आलो तेव्हा सहा, हां सव्वा सहा ऑलमोस्ट झाले होते. तर काय काय खरेदी केली, काय कोणता कोणता किराणा भरला आहे ते तर मी न नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. सो व्हिडिओ नक्की बघा. आणि आत्ता आधी मस्त चहा बनवून चहा पिणार आणि मग बाकी नंतर रात्रीच्या जेवणाची तयारी आहेच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सर्वांना रिक्वेस्ट आहे, चॅनेलला सबस्क्राईब करा. सो परत पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि टेक केअर.